Shut.
Come on बाबा, इतका का अपसेट होतोयस? लाईट गेले ना की गोष्टी लाईटली घ्यायच्या असतात रे.
अशा पद्धतीचे विनोद तुला उपजतच येतात का तू क्लास लावला त्यासाठी?
हुश्य, लावला का एकदाचा क्लास? हो, चेष्टा काय करताय? वेदाच्या क्लासचा काय विचार करणार आहे की नाही? तिच्या आयुष्याचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा.
करेक्ट आहे. आणि याच करोडो मोलाच्या प्रश्नासाठी आज आपल्या हॉटसीटवर कोण आहे? The super talented Mister Patil. <laughs> तर मिस्टर पाटील, तुमच्यासाठी 1 करोडचा प्रश्न आहे हा. तुमच्या मुलीसाठी कोचिंग क्लास निवडताना तुम्ही एक पालक म्हणून नेमकं काय बघता? आणि तुमचे ऑप्शन्स आहेत: ए, यशाची खात्री देणारा laturpattern, बी, प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देणारे अध्यापक, सी, योग्य नियोजन आणि राष्ट्रीय स्तरावरील मान्यताप्राप्त कार्यकुशल प्राध्यापक आणि अभिनव शिक्षण प्रणाली, डी, NEET, CET, JEE यासाठी सर्वोत्तम निकालाची परंपरा. हवं तर तुम्ही लाईफलाईन घेऊ शकता.
Phone a friend.
वारे वा, म्हणजे आपल्या मुलीच्या भवितव्याचा प्रश्न दुसऱ्याला विचारून सोडवणार होय?
50-50.
छान, म्हणजे चांगल्या 4 ऑप्शन्स पैकी 2 ऑप्शन सोडणार तुम्ही.
मिस्टर पाटील, लवकर तुमचं उत्तर सांगा. सर, वेळ संपत चाललाय बरं का तुमचा. तुमच्याकडे 4 ऑप्शन्स आहेत, तुमच्याकडे लाईफलाईन्स आहेत, त्याचा वापर करा. लवकर सांगा तुमचं उत्तर काय ते, फायनल डिसिजन घ्या.
A to Z सगळं लॉक करा.
अहो, काय चाललंय तुमचं?
आपल्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. तिला कोचिंग क्लास निवडताना या सगळ्या गोष्टी त्यामध्ये हव्यात.
पण हे सगळं एका क्लासमध्ये असेल?
असेल नाही, आहेच. श्री विद्या आराधना academy, आपल्याला जे हवंय ते सगळं इथं आहे. प्रश्न लेकीच्या भवितव्याचा आहे, त्यात कुठलीही तडजोड करणार नाही.
उत्तर बरोबर आहे आणि तुम्ही जिंकला आहात तुमच्या लेकीचं करोडो मोलाचं भविष्य.
फक्त कोचिंग क्लास नाही, तुमच्या पाल्याच्या स्वप्नाला सत्यात उतरवणारा ज्ञानमार्ग, तुमच्या पाल्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी दर्जेदार शिक्षणाचं समृद्ध पर्याय म्हणजे श्री vidyaaradhana academy.
Academic director Satish Pawar sir आणि मॅनेजमेंट डिरेक्टर संजय लड्डा सर यांची NEET, JEE, CET या प्रवेश परीक्षांच्या तयारीसाठी नॅशनल लेव्हल 54 शिक्षकांची dream टीम असलेली व सर्वाधिक success रेशो असलेली एकमेव संस्था श्री विद्या आराधना academy, Latur आणि nanded. आजच ऍडमिशन घ्या, प्रवेश मर्यादित.